दुकानात सामान घेण्यासाठी निघालेल्या तरुणाला बेदम मारहाण झाल्याची घटना उल्हासनगरमधून समोर आली आहे ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून जखमी तरुणाचा पाय या हल्ल्यात निकामी झाल्याचं समोर आलंय उल्हासनगर कॅम्प एकमधील धोबीघाट परिसरात राहणाऱ्या जोगिंदर कुमार रावत या तरुणाला ही मारहाण करण्यात आली आहे जोगिंदर कुमार रावत हा तरुण सामान घेण्यासाठी दीपक किराणा स्टोअरमध्ये जात असताना नीरज मारवाडी याने मागून जोगिंदरला मारहाण करून त्याला गंभीर जखमी केलं या हल्ल्यात जोगिंदर हा बेशुद्ध झाला होता त्यानंतर दीपक याने बेशुद्ध जोगिंदरच्या पायाला पकडून त्याला खेचत बाजूच्या सरकारी शौचालयात नेलं काही वेळाने जखमी जोगिंदर शुद्धीवर येताच त्याला आपला पाय निकामी झाल्याचं लक्षात आलं या मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जखमी जोगिंदर कुमार रावत यांनी केली मेरा नाम जोगिंदर कुमार रावत है मैं यूपी से मैं दीपक किराना स्टोर दुकान पे जा रहा था कुछ सामान लेने इतने में अचानक एक आया पीछे से मेरे पत्थर मार दिया उसका नाम है नीरज आ, आ, अपना नाम बताता है नीरज मरवाड़ी तो फिर उसके बाद मैं बेहोश होकर गिर गया और फिर मेरा पैर पकड़ के खींच खींच के ले जा रहा था बाथरूम सरकारी के पास फिर अचानक मेरा टांग काम नहीं कर रहा मैं फिर होश में आया मुझे उठा के घर पे लेके गया सब लोग और सीसीटीवी कैमरे में कैद है सब ये घटना हुई है पाँच से छः बजे किया है उसको कार्रवाई सर कर रहे हैं वो अंदर है भी उसको सजा दी जाए कड़ी से कड़ी कम से कम जो आप सजा दें दो बिघाट एक नंबर दीपक किराना स्टोर सरकारी बाथरूम के पास डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज